या ठिकाणी नतमस्तक होऊन आजच्या या ठिकाणी या
मला माहितीच गरज नाही खरं तर.
मान्य श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशाने मराठवाडा शिवसेना संपर्क प्रमुख तथा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते मान्य श्री अंबादासजी दानवे साहेब, नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख मान्य श्री बबनरावजी थोरात साहेब, नांदेड जिल्हा प्रमुख मान्य श्री भूषणदादा पाटील साहेब, सहसंपर्क प्रमुख मान्य श्री दयाजी गिरी साहेब यांच्या आदेशाने व देगलूर तालुक्यातील शहरातील तमाम शिवसेनेच्या कार्यकर्त्याच्या पाठपुराव्यामुळे, त्यांच्या आग्रहामुळे आज गेल्या अनेक वर्षापासून ज्यांनी शिवसेनेची मुहूर्तमेढ या भागामध्ये रोवली, या भागामध्ये शिवसेनेचं कार्य जिद्दीनं मांडलं, नव वेळ प्रसंगी आंदोलनं केली, ते विद्युत मंडळाचा प्रश्न राहू द्या, निराधाराचा राहू द्या, दवाखान्याचा राहू द्या, नगरपालिकेतला राहू द्या, रस्त्याचा राहू द्या, पाण्याचा राहू द्या, कशाचाही राहू द्या, गेल्या 10 वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला असताना सुद्धा निराश होऊन, नाराज होऊन घरी न बसता तेवढ्या जिद्दीनं, तेवढ्या तळमळतेनं या ठिकाणी या भागाचा विकास करण्यासाठी ज्यांनी जनतेची सेवा केली, पक्षावर एकनिष्ठा दाखवली. सध्याच्या काळामध्ये या दलबदलू महाराष्ट्रामध्ये अनेक जण, अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी वळवळ वळवळ करून ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात उड्या मारत आहे. बेंडकालाही लाजवेल, बेंडू कमी रंग बदलते. ज्याच्या पक्षात राजकीय पदाधिकारी, पुढारी, नेते बेंडका पक्षात सुद्धा जास्त रंग बदलून आले. अशा ह्या दलबदलू परिस्थितीत, दलबदलू राजकारणामध्ये अनेक लोक सत्तारूढ पक्षामध्ये प्रवेश करत असताना संजय जोशी साहेबांना सुद्धा अनेक पक्षाचे ऑफर असताना त्यांनी एक हिंदुत्व म्हणून ज्या पक्षात आपल्याला नाव मिळालं, पद मिळालं, प्रतिष्ठा मिळाली, मान मिळालं, सन्मान मिळाला, काम करण्याची संधी मिळाली, त्या पक्षावरच निष्ठा दाखवून अनेक आमिषाला दबावाला बळी न पडता, अनेक आमिषाला लाथ मारून शिवसेनेचं काम अविरत चालू ठेवलं. म्हणून या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं माननीय संजय जोशी साहेबाला न्याय देण्याचं काम शिवसेनेच्या वरिष्ठांनी या ठिकाणी करून त्यांना शिवसेनेचं शहर प्रमुख पद, हा शहर प्रमुख पद काय लहान पद नाही, कोणत्याही पदाची गरिमा हे आपण ठेवावं लागते, पद मिळणं सोपं आहे. आमचे सुभाषराव या ठिकाणी म्हणले की पद मिळणं सोपं आहे, पण पदाची गरिमा टिकणं, त्या जे पद आपल्याला मिळालंय त्याचं सोनं करणं, संधीचं सोनं करणं, मिळाल्या पदाच्या रूपातून जनतेची सेवा करणं, भागाचे प्रश्न सोडविणं, पक्ष वाढविणं, हे तेवढंच आपलं कर्तव्य आहे, तेवढी जबाबदारी आहे. म्हणून जोशी साहेबांनी ती जबाबदारी या ठिकाणी पार पाडण्यासाठी खरं तर ह्या आपल्या मित्रमंडळाचा या ठिकाणी सत्कार आहे. दत्तूअण्णा जोशी खरं तर या देगलूर तालुक्यामध्ये शिवसेनेची मोहरपड या ठिकाणी लावलेली आहे. माझ्या पूर्वीपासून सुद्धा दत्तूअण्णा जोशी जवळपास 1985ला, बरोबर आहे, 86ला दत्तूअण्णा जोशी या देगलूर शहरामध्ये शिवसेनेची मोहरपड लावली, शिवसेना स्थापन केली, शिवसेना आणली. आज दत्तूअण्णा लावलेल्या रोपट्याला वटवृक्ष झालं, असे दत्तूअण्णा जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. मान्य आमचे काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस सुभाषरावजी अल्लापूरकर, आमचे नगरपालिकेचे निरीक्षक मारुतरावजी गायकवाड साहेब उपस्थित आहेत. भावी नगरसेवक आमचे सामाजिक कार्यकर्ते मान्य श्री संतोषरावजी मुंगुरदार या ठिकाणी आहे. मान्य श्री कोकणेजी, यादवजी गोरलावा, बशीरभाई, आमचे युवा सेनेचे मीरबाई, विद्यार्थी सेनेचे सचिनजी, आमचे धनाजीराव जोशी, आमचे संतोषरावजी कांबळे, डॉक्टर साहेब, असे अनेक मित्रमंडळीच्या वतीने या ठिकाणी आमच्या अल्लापूरकरजी गुरुजी या सर्वांच्या या ठिकाणी उपस्थिती आहे. खरं तर मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी सत्कार हा आयोजित केलेला आहे. आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीनं दुपारी देगलूरच्या विश्रामगृहामध्ये भव्य आणि दिव्य सत्कार मान्य जोशी साहेबांचा त्या ठिकाणी संपन्न झाला. या ठिकाणी सुभाषरावजी अल्लापूरकर हे माझ्या अल्लापूरचेच आहेत. आमच्या संतोषरावजी मुनगुरुद्वार यांची पत्नी माझ्या गावाला कृषी सेविका म्हणून आज कार्यरत आहे. दोघंही आमचेच आहे, म्हणून दोघांनी या ठिकाणी तारीफ केली. बोलताना संतोषरावजी मुनगुरदार म्हणाले की महेश पाटील धडपड करतात पण त्यांना यश आलेलं नाही. हे अतिशय म्हणणं अतिशय चुकीचं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, आपल्या सर्वांच्या सहकार्यानं देगलूर मतदारसंघामध्ये 3 वेळेस शिवसेनेचा आमदार झाला. एक वेळेस देगलूरच्या नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष गोविंदराव टेकाळे साहेब झाले. 5 जागा शिवसेनेला सुटत होत्या भाजप शिवसेना युतीमध्ये. 4 जागा बहुमताने निवडून येत होत्या, एक जागा थोडक्यानं पडत होती. 4-4 नगरसेवक या नगरपालिकेनं 1 रुपये आपल्या कोणाच्या मृत्यूला जरी गेलं आपल्याला कमीत कमी टिळा लावायला तर रुपये खर्च होतो, पण या ठिकाणी रुपये खर्च न करता माझ्या पत्नीला त्या देगलूरच्या नागरिकांनी 4 वेळेस नगरसेवक म्हणून करण्याची संधी.
माझ्यासोबतच दत्तूअण्णा जोशीला दिलं, नागोराव देवणी साहेबांना दिलं, डॉक्टर पप्पावर साहेबांना दिलं, गंगाराम पैलावर साहेबांना दिलं, अनेकांना देगलूरच्या जनतेने निवडून दिलं, नगराध्यक्ष पदावर बसविलं, आमदारकी केली, 2 वेळेस पंचायत समितीला सभापती झाले, जिल्हा परिषदेचा सदस्य झाला, पंचायत समितीला 4-4 सदस्य निवडून येत होते. एवढं यश संतोषरावजी, तुमचा अभ्यास थोडं कमी दिसते. आपला अभ्यास थोडा कमी आहे. आम्हाला शिवसेना भाजप युतीच्या काळामध्ये 4 पंचायत समितीच्या जागा सोडत होत्या, 4 पैकी 3 आमच्या जागा निवडून येत होत्या, एक जागा फक्त थोडक्या मतानं पडत होती. जिल्हा परिषदेला 2 जागा सोडत होत्या, एक जागा निवडून येत होती, एक थोडक्यानं पडत होती. आमच्या देगलूर तालुक्यातल्या, देगलूर शहरातल्या जनतेनं आम्हाला भरभरून प्रेम दिलेला आहे, भरभरून आशीर्वाद दिलेला आहे. पण आमच्याच लोकांना, काही काही लोकांना दुसऱ्याच्या पदराच्या आड जाऊन खरोबा करायचं सवय लागली होती, म्हणून गद्दारी झाली. म्हणून आमचे काही निवडून आलेले गद्दार निघून गेले. तरी आम्ही दमलो नाही, आम्ही थकलो नाही, आम्ही निराश झालो नाही, आम्ही नाराज झालो नाही. कोणती अपेक्षा नाही, कोणत्या पदाची अपेक्षा नाही, कशाची अपेक्षा नसताना शिवसेना एवढ्या अडचणीत असताना, शिवसेना एवढ्या संकटात असताना आम्ही गेल्या 8-10 दिवसामध्ये 3 ते 4 आंदोलन या देगलूर शहरामध्ये आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. नुकतंच देगलूरला पोस्ट ऑफिसमध्ये आधार केंद्र काढण्या, आधार काढण्यासाठी, आधारमध्ये दुरुस्ती करण्यासाठी सकाळी 4 वाजल्यापासून कामधंदा सोडून लहान लहान लेकरं, म्हातारे कोतारे 4 वाजल्यापासून लाईनीसाठी थांबत होते. 9 वाजता त्या ठिकाणी आधार केंद्र चालू होत होतं, 12 वाजता बंद होत होतं. देगलूरमध्ये अनेक पक्षाचे पदाधिकारी आहेत, आमदार आहे, खासदार आहे, नगराध्यक्ष आहे, अनेक पदाधिकारी आहेत. मत निवडणुका आले की त्यांना मतदार दिसते, गोरगरीब दिसते, पण माझा माता भगिनी, माझे बालक, म्हातारे कोतारे आधार केंद्रासाठी लाईनीमध्ये थांबून थांबून आधार केंद्र का आधार काढल्या जात नव्हतं. तशाच आलेल्या पावलांना रिकामे परत जात होते. कोणाच्या डोळ्यात काय माती पडली होती काय, कोणाला दिसलं नाही काय? आधाराचा एवढा आधार असताना कोणी त्यांना आधार द्यायचं काम या ठिकाणी केलं नाही. सगळ्यांनी त्यांना निराधार केलं. त्या ठिकाणी फक्त शिवसेना त्या ठिकाणी त्याची जाण आली आणि शिवसेनेच्या वतीनं त्या ठिकाणी अधिकाऱ्याला घेराव घालण्यात आलं, पोस्ट ऑफिसला ताला ठोकण्यात आलं, निदर्शनं करण्यात आली. तेव्हा कुठं प्रशासनाला जाग आली आणि 9 वाजल्यापासून ते 5 वाजेपर्यंत पोस्ट ऑफिसमध्ये आधार केंद्र त्या ठिकाणी चालू झालं. हा न्याय शिवसेना अडचणीत असताना सुद्धा जे आमचे काही पदाधिकारी आहेत त्यांच्यामुळे त्या ठिकाणी न्याय मिळाला. नुकतंच पंचायत समितीमध्ये, नगरपालिकेमध्ये जे घरकुलचे जे लाभार्थी आहेत अशा लाभार्थींची लूटमार या ठिकाणी चालू होती, त्याचं सुद्धा आंदोलन नुकतंच आम्ही देगलूरच्या तहसील कार्यालयासमोर त्या ठिकाणी केलेलं आहे.
आज या शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळण्यासाठी अनेक बँका शेतकऱ्याला चक्रा मारावं लागत होत्या, अनेक कागदपत्र देऊन एक एक वर्ष. खरं तर खरीप पिकातलं पीक विमा, पीक कर्ज हे आपल्याला जून जुलैमध्ये मिळायला पाहिजे, पण एकाही शेतकरी बांधवाला जून जुलैमध्ये कर्ज न मिळता दुसऱ्या जून जुलैपर्यंत सुद्धा कर्ज मिळत नव्हतं. एक एक वर्ष त्याच्या कर्जाच्या फायली तसंच थप्पी लावून पडत होत्या, पण शेतकऱ्याला कर्ज मिळत नव्हतं. आज आम्ही त्या ठिकाणी इंडिया बँकेच्या समोर निदर्शने केलं, आंदोलन केलं, अधिकाऱ्याला घेराव घातलो, तेव्हा कुठं न्याय मिळाला. असे विविध प्रश्नासाठी पण परवा कोणतं आंदोलन केलं तहसीलमध्ये? आधार कार्डाचं झालं, आजचं बँकेचं झालं, घरकुलचं झालं, आजचं कोणतं घेतो? मूळ मुद्द्यावर यावं लागलं. भाजप शासनानं गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत मोदी साहेबांना 2014 पासून ते गेल्या नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या भोळ्या बाबड्या जनतेला, गोरगरीब जनतेला अनेक आश्वासनं त्या ठिकाणी दिले. कोपऱ्याला गुळ लावलं, भाई और बहनों हम सत्ते में आते हैं, किसानों का कर्जा, सारा कर्जा माफ कर दिया जाएगा. कशाचं माफ झालं? कुठलं माफ झालं? भाई और बहनों हम सत्ते में आते हैं, किसानों को खेत माल को भाव दिया जाएगा. कुठलं भाव मिळाला? 15 वर्षाखाली जे भाव होता सोयाबीन कापसाला, ते भाव आज नाही. अतिशय दयनीय परिस्थिती आहे, अतिशय नाजूक परिस्थिती आहे. दुसरं काय म्हणले? भाई और बहनों जो बीज है, जो खत है, उसका भाव कम कर दिया जाएगा. कोणतंच काही कमी केले नाही. म्हणून आम्ही शिवसेनेच्या वतीनं क्या हुआ तेरा वादा, वो खसम को इरादा, असं क्या हुआ तेरा वादा तहसील कार्यालयासमोर आमचं आंदोलन झालं. म्हणजे जे तुम्ही वादा केला होता निवडून आल्याबरोबर लाडक्या बहिणीला 1500 ते 2100 करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, शेतीमालाला भाव देऊ, असे विविध आश्वासनं या शासनानं, या सरकारनं दिले होते. पण एकही आश्वासन वादा केलेला वादा पूर्ण केला नाही. म्हणून क्या हुआ तेरा वादा हे आंदोलन सुद्धा आम्ही या ठिकाणी अनोखं आंदोलन या ठिकाणी केलं. आम्ही अडचणीत आहोत, आम्ही थोडं कमजोर झालो म्हणून दबा धरून बसलो नाही, घरी कोपऱ्यात जाऊन बसलो नाही. जेवढ्या जिद्दीनं तेवढ्या तळमळीनं या ठिकाणी आमचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आज जोशी साहेब सुद्धा अतिशय चांगलं काम या भागामध्ये त्यांचं चालू आहे. कोणताही पद हातात नसताना, कोणतीही जबाबदारी हातात नसताना, घरदार सोडून, लेकरबाळ सोडून, स्वतःचा संसार वाऱ्यावर सोडून देगलूरमध्ये कोणता बायका, कोणता पदाधिकारी मला दाखवा, एकही दाखवा. दाढी मिशा काढून जर फिरणार गेलो एका बापाची अवलाद कोणीच नाही.
बाकी सगळे पदाधिकारी आपली प्रॉपर्टी जमा करण्यामध्ये, आपली शेतीबाडी जमा करण्यामध्ये, आपली धनदौलत जमा करण्यामध्ये सगळे जण मागणार. मी कोणाचं नाव घेणार नाही, पण संजय जोशी साहेब कशाची पर्वा केली नाही, कशाची तमा बाळगली नाही, कशाची आशा केली नाही. पराभूत होऊन सुद्धा गेल्या 8 वर्षापासून जनतेसाठी, पक्षासाठी तेवढंच तळमळीने त्यांनी या ठिकाणी काम पाहत आहे. म्हणून पक्षाने त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता आपल्याला जनतेला त्यांना न्याय द्यायचा. आम्ही तर न्याय दिलो, आता तुमची बारी आहे. ज्यांनी आपल्यासाठी धावून येते, ज्यांनी आपल्या प्रश्नासाठी वाचा पडते, अन्यायाला वाचा पडते, आपल्या अडचणीला वाचा पडते, आपल्याला न्याय मिळवून देण्याचं काम करते, त्यांच्यासाठी सुद्धा पाठीशी उभा राहणं, त्यांना आशीर्वाद रूपी मतदान देणं हे आपलं तेवढं कर्तव्य आहे, तेवढं परत धर्म आहे आपला. म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला संजय जोशी साहेबाला आपल्याला नगरसेवक म्हणून निवडून द्यायचं. तसंच जोशी गल्ली आहे, जेव्हापासून दत्तूअण्णा जोशी या ठिकाणी आहे तेव्हापासून जोशी गल्ली ही शिवसेनेची बालेकिल्ला आहे, अजूनही बालेकिल्ला आहे. मी दत्तूअण्णांना सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की आपण कृपया करून मी त्यांच्या पायाला हात जोडून विनंती करतो की आपण शिवसेनेच्या भव्या आपणच लावलेलं रोप, आपणच लावलेलं झाड आहे, त्या झाडाला आता फळं लागलेलं आहे. आपण रोप लावला, झाडं लावलं, फळं खायची वेळ असली की आपण निघून गेलो. कुठेतरी आपण त्याचा विचार करावा आणि पुन्हा आपण आमचं नेतृत्व दत्तूअण्णासाठी नुसतं आमचे माणिकरावजी कोकणे साहेब पुन्हा आमच्या शाहीर कोण्याही कार्यक्रमाला स्वतः जाऊन व्यासपीठ सांभाळतात, गाणे म्हणतात. आमचे संतोषरावजी उनकुरदार केले आम्ही. त्यांनी आता या म्हणलं की दत्तूअण्णाला महेश पाटलांनी स्टेजवरची खुर्ची सोडली. मी स्टेजवरचीच खुर्ची नाही, दत्तूअण्णा जर शिवसेनेमध्ये आलं, त्यांनीच लावलेलं झाड आहे, त्यांनीच लावलेल्या झाडाच्या सावलीखाली आम्ही या ठिकाणी वावरत आहोत. दत्तूअण्णासाठी नुसतं स्टेजवरचीच खुर्ची नाही तर माझ्या पदाची सुद्धा खुर्ची सोडायला त्यांना द्यायला मी या ठिकाणी तयार आहे. माता तुळजाभवानीच्या मरुमातेच्या समोर या ठिकाणी नतमस्तक होऊन शपथ घेऊन मी सांगतो, दत्तूअण्णाने शिवसेना निवडावी, शिवसेना पुन्हा यावं, आमचं नेतृत्व पुन्हा स्वीकारावं, आम्हाला कुठेतरी आसरा द्यावा, आम्हाला कुठेतरी आधार द्यावा, अशी विनंती आपल्या समोर या ठिकाणी सर्वांच्या समोर मी दत्तूअण्णाला करतो. आणि आपल्याला सर्वांना मला माहिती आहे की आपण आपला मित्र, आपला सहकारी, आपला गल्लीतला कार्यकर्ता, आपल्यासाठी धावून येणारा कार्यकर्ता, तळमळीचा कार्यकर्ता, कोणत्या प्रश्नाला आवाज उठवणारा कार्यकर्त्याला आज न्याय मिळालेला, पद मिळालेला, त्याचा सत्कार करण्यासाठी आपण झालेला आहे, इथं जमा झालेला. तुम्हाला वाटायचं महेश पाटलाच्या हातात एकदा माईक दिलं, एकदा याचं गरम झालं की थंड व्हायला. म्हणजे एकदा बायलर पेटलं की थंड व्हायना. कोकणे साहेब, असं तुम्ही वाटून घेऊ नका. बोलायला उठल्यानंतर काहीतरी बोलावं लागते आणि जे आमच्या पोटात आहे, जे तळमळीनं आहे, जे इथं आहे ते बाहेर पडते. ह्याच्यामध्ये 1% जरी खोटं असलं, असत्य असलं, माझा सत्यानाश होतो. 1% ह्याच्यामध्ये खोटं नाही. आपण सगळेजण जोशी साहेबांचा सत्कार करण्यासाठी या ठिकाणी जमा झालेलं आहे. तुमच्यामध्ये त्यांच्यामध्ये मी जास्त अंतर न पाडता आपण असाच आशीर्वाद, असंच सहकार्य, असंच प्रेम संजय जोशी साहेबांच्या पाठीशी असू द्यावं अशी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. संजय अण्णा जोशी साहेबांचा, संजय अण्णा जोशी साहेबांचा. संजय जोशी साहब तुम आगे बढ़ो, संजय जोशी साहब तुम आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी. हर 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 हर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.